ज्यांना आपण बळाचं, ज्यांना आपण सगळ्या पैलवानांचा आधार आराध्य दैवत म्हणून पाहतो, ज्यांच्यामुळे रामायण पूर्ण होऊ शकत नाही, ज्यांच्याकडे पाहता क्षणी वैराग्याची मूर्ती म्हणत अशी भावना आपल्या हृदयात निर्माण होणं, सेवा काय करायची याच्या वाटा तुकोबारायांकडे देवाची Bhakti करायच्या असंख्य वाटा आहेत. तरी पण तुकोबाराय आपल्या हनुमंतरायाला म्हणतात शरण शरण जी हनुमंता, जी पण लावतात की तुमच्याकडे देवाच्या Bhakti करायची जी वाट आहे ती आम्हाला तेवढी सांगा. म्हणजे ज्या वेळेस कुरुक्षेत्रावर भगवंत जातो आणि आपल्या हनुमंतरायाला त्या ध्वजावर आरूढ करतो, देव तुम्हाला आपल्या मुकुटावर धारण करतोय, एवढं तुम्ही देवासाठी केलंय तरी काय? हनुमंतरायांना प्रतिप्रश्न तुकोबाराय करतात, आम्हाला तेवढ्या वाटा दाखवा. अहो हनुमंतराय, तुमच्या सर्वांच्या माहितीसाठी सांगतो, याच हनुमंतरायांचा आराध्य दैवत जरी प्रभू श्रीराम असलं तरी पण तरी पण प्रभू श्रीरामांनी आपल्या हनुमंतरायांवर बाण शस्त्र बाणाचं शरसंधान केलं आणि राम प्रभूंनी हनुमंतरायांना बाण मारला. आजी महाराज उलट रामायण वाचून आलेले दिसते. राम आणि रावणाला मारला हो, हनुमंतराय तर सावलीसारखा पुढे माग होता. हनुमंतरायांना प्रभू श्रीरामांनी मिठी मारली, जवळ घेतलं, डोळ्यातून अश्रू गाळलं आणि हनुमंतरायांना म्हणाले की तुम मम प्रिय भरतही संभाई, भरतासारखं तुझ्या तू माझ्यासाठी प्रिय आहे. आणि त्या हनुमंताला आपले प्रभू श्रीराम बाण मारतील होऊ शकत नाही. आता सांगा, मी पदरच खोचते, कसा मारला सांगा, त्या सगळं सोडणारच नाही आता बोईटी वाटीतून. पहा, म्हणजे ज्यावेळेस प्रभू श्रीरामांनी अयोध्येमध्ये रावणाचा अंत करून अयोध्येमध्ये आले, तिथं सगळीकडे रामप्रभूंचं जय जयकार चाललंय. रामप्रभू आपल्या दरबारामध्ये बसलेले आहेत, सगळ्या नगरीचे राजे तिथे येतात, रामप्रभूंना अभिवादन करतात, स्वागत करतात की तुम्ही रावणाचा अंत करून या पृथ्वीवर पृथ्वी मातेचं ओझं कमी केलं आणि आपल्या रामप्रभूंना कोण ना कोण भेटवस्तू आणून देते. आता सगळे राजे तर येतात. मग काशी नरेश नावाचा एक राजा, तिथला नगरातला एक राजा तिथं आला. तो पण कुठं चाललाय? रामप्रभूंना अभिवादन करायला चाललाय. तिथं जात असताना तेवढ्यात त्याला तिथं कोण भेटले? नारायण नारायण नारद मुनी भेटले आणि म्हणले, होय काशी नरेश राजा, कुठं चालला? मी रामप्रभूंच्या दर्शनासाठी चाललोय, त्यांचं अभिवादन करायला चाललोय. हा का? मग तिथे गेल्यानंतर तुम्ही रामप्रभूंच्या पाया पडणार का? हो पडणार. मग वशिष्ठ मुनीच्या पाया पडणार का? हा, त्यांचे गुरु आहेत, त्यांच्या पाया पडणार. कौशल्या मातेच्या पाया पडणार का? हा, मग कौशल्या माता रामप्रभूंची आई आहे, त्यांच्या पाया पडणार. मग विश्वामित्रांच्या पाया पडणार का? हा, विश्वामित्र रामप्रभूंचे गुरु आहेत, त्यांच्या नाही पाया पडायचं. अहो काय बोलता, विश्वामित्र म्हणजे क्रोधाग्नी, लाल बुंद असे डोळे त्यांचे, राजा म्हणून जन्माला आले आणि ब्रह्मर्षी सारखी पदवी त्यांनी प्राप्त केली, साठ हजार वर्ष तपश्चर्या करून त्यांचा अपमान करायला लावता का काय? नारद मुनी म्हणाले, तुला वाटतं ना राशी राजा, जर चंद्र सूर्य तारे असेपर्यंत तुझं नाव टिकलं पाहिजे, तुझं नाव घेतलं पाहिजे, भोयटेवाडीच्या सप्ते तुझं नाव आलं पाहिजे, तर तू एक काम कर. काय कर? दरबारामध्ये गेल्यानंतर सगळ्यांच्या पाया पड, फक्त विश्वामित्रांच्या पाया पडू नको. काय झालं बिल? मे हू ना, नारद मुनी म्हणाले मी आहे ना, काळजी करू नको. आणि मग तिथं आपले काशीनरेश राजा गेला रामप्रभूंच्या दरबारात. तिथे गेल्यानंतर रामप्रभूंचं दर्शन घेतलं, सीता मातेचं दर्शन घेतलं, कौशल्या मातेचं दर्शन घेतलं, वशिष्ठ मुनींचं दर्शन घेतलं. आणि वशिष्ठ मुनींच्या शेजारी असणारे ब्रह्मर्षी असणारे विश्वामित्र त्यांच्या जवळ गेले आणि त्यांना पाठ करून पुढे निघून गेले. आता विश्वामित्र साधे नव्हते बर का. आज आपण जी बाजरी खातोय ना बाजरी, ती बाजरी विश्वामित्रांनी दुसरी सृष्टी निर्माण केली. त्या सृष्टीतली बाजरी विश्वामित्रांनी तयार केलेली बाजरी आज आपण खातोय. किंवा जो कांदा आहे तो विश्वामित्रांच्या सृष्टीतला कांदा आहे. जे गाढव आहे ते विश्वामित्रांनी जे सृष्टी निर्माण केली त्यातलं गाढव आहे. साधे नव्हते विश्वामित्र. विश्वामित्र ताड करून उभे राहिले. म्हणजे अहो विचार करा, एखाद्या सप्त्यात आपण गेलो, आपण तिथं जाऊन बसलोय, आपण ते एवढं कोण ओळखत नाही, त्या गावात ते चार लोक ओळखतात, पण कीर्तनकार नाव घेता घेता आपलं नाव घेतलं नाही ना माणूस, हा आता ह्याला परत आपण बोलवायचं नाही, ह्याला तर माझं नाव विसरलं. ते विश्वामित्र होते, त्यांच्या समोर जाऊन पाठण करून पुढे गेला. त्या विश्वामित्र ताड करून उभे राहिले, म्हणजे रामा तुझ्या दरबारामध्ये तुझ्या गुरूंचा एवढा अवमान करणारा हा धूर्त, याला तात्काळ शासन करा. रामप्रभूंनी पाहिलं, रामप्रभूंनी ऋषीवर गुरुवर शांत व्हा. कसला शांत व्हायचं नाही रामा, तू ह्याला प्राणदंड दे, अन्यथा मी याला शापाने मुक्त करतो. त्यावेळेस रामप्रभू म्हणले नाही गुरुवर, तुम्ही ती कष्ट करू नका, मी याचा अंत करतो. मी उद्याचा सूर्य उगवेपर्यंत या काशी नरेशचा अंत करेन. का तर त्याने माझ्या गुरूंचा अपमान केला. गुरूंचा अपमान केला म्हणून त्यांना सहन नाही झालं. आजकाल लोक गुरूंचं नाव घेत नाहीत. गुरु चार गावामध्ये फेमस होता, ह्यो चार जिल्ह्यात झाला, आता कशाला गुरुचं नाव घ्यायचंय? गुरुचं नाव घेतल्यानंतर त्याचा कमीपणा होईल. अहो तसं नाही, भुजविन हित कोण सांगे. माऊली म्हणतात गुरुशिवाय हित कोण सांगू शकत नाही. गुरु तत्वाची कृपा तुमच्यावर झाली तर तुमचा वावग कोण करू शकत नाही. मग रामप्रभूंनी वचन दिलं, मी उद्याचा सूर्य उगवायच्या आत याचा मी अंत करेन. आता ती सगळी तारंबळ उडाली. कुणाची? काशी नरेश. त्याने डोक्याला हात लावला, बाहेर आला, त्या झाडाखाली जाऊन बसला जिथं नारद मुनी भेटलेले. म्हणला कुठून बुद्धी आली आणि त्या नारदच ऐकलं. रामप्रभूंच्या मुखातून निघालेला शब्द, याचा अर्थ माझा अंत होणारच. आणि मग तेवढ्यात नारद मुनी नारायण नारा म्हणजे काय, कुठून बुद्धी आली तुमचं दर्शन घेतलं नारद मुनी, आता मला वध करण्याचा संकल्प कोणी घेतला? प्रभू श्रीरामांनी. आणि आता माझा अंत निश्चित आहे. त्यावेळेस नारद मुनी म्हणले काशी नरेश मला पण वाटलं नव्हतं एवढा त्रास होईल, मला वाटलं थोडक्यात होईल. म्हणले ते जाऊ द्या, पण मला याचा उपाय सांगा. नारद मुनी म्हणले काळजी करू नका, आता तुम्ही एक काम करा, या रा, या रामप्रभूंच्या या सगळ्या गोष्टीतून तुम्हाला वाचायचं असेल तर तुम्ही कुठे जा, अंजनी मातेकडे जा. कारण अंजनी मातेचा मुलगा कसा आहे? पवन पुत्र हनुमान आहे. त्याच्याकडे अष्ट सिद्धी नो निधी के दाता. त्यांच्या जवळ जावा आणि त्यांना जाऊन विनंती करा की मला काय द्या, प्राणदान द्या. काशीनाथ राजाने तेवढंच ऐकलं. तो अंजनी मातेच्या वसतिगृहात गेला. अंजनी मातेला विनंती करतो की मला माते प्राणदान द्या, प्राणदान द्या. आता भगवत वत्सल होत्या अंजनी माता. म्हणले ठीक आहे, प्राणदान द्यायचे, माझा मुलगा त्रिभुवनामध्ये सर्वश्रेष्ठ रामप्रभूंचा सेवक आहे, त्याच्यापासून तुला कोण वाचवणार नाही, तो रक्षक आहे. तू सांग काय? म्हणजे प्राणदान द्या. दिलं प्राणदान. आता सांग कुणापासून प्राणदान हवंय? कोण म्हणते? हनुमंताची आई म्हणते. कुणापासून प्राणदान हवंय? मला ना त्या रामप्रभूंपासून प्राणदान हवंय. आता डोक्याला हात लावला. म्हणले म्हणजे ज्याच्या भरोश्यावर आम्ही सांगत होतो तुला कोण हात लावला तर मी आहे बरं का, पण आम्हाला कळलं तेव्हाच तुला हात लावणार, आता कुठं पळायचं? म्हणले आता ठीक आहे. पण मग अंजनी मातेने हनुमंतरायाला बोलवलं. म्हणजे हनुमंता माझं एक काम करशील का? माते काही सांग, तुझ्यासाठी काही करायला तयार आहे, तुझा लेक रामप्रभूंचा सेवक, सांग काय करशील? हनुमंता फक्त तो दिसतोय का, ह्यो कधी आला का इथं? ते जाऊ दे. आता हनुमंतरायांनी सगळं आधी पाहिलेलं. तो जो काशी नरेश राजा आहे ना, त्याला मी वचन दिले त्याचं प्राणाचं रक्षण करायचं, आणि मला तू आता वचन दे की तू त्याचं प्राणाचं रक्षण करशील. हनुमंतराय म्हणले अगं आई, माझ्या प्रभूंनी त्याचा वध करायचा संकल्प घेतलाय. रामप्रभूंचा शब्द म्हणजे तीक्ष्ण बाण आहे, त्यांनी कितीही प्रयत्न केले तरी त्यांची इच्छा असून पण त्याचा वध होणारच आहे. मला काय माहिती नाही, तू त्याचं रक्षण कर. पण हनुमंतराय हुशारच होते. मुळातच कोणाचा अवतार आहे? महादेवाचा अवतार आहे. महादेव साधा आहे का? महादेवाला विठुरायाने कुठे ठेवले? इथं नाही ठेवलं, इथं ठेवलं. इथं जाणकारांनी जर कधी कुठं मूर्ती लावली असेल ना गावातलं विठुरायाची, आता पंढरपूरला आपल्याला डोक्याला हात लावून नाही द्यायची, पायाला हात लावून द्यायची, तीच आपलं भाग्य आहे. पण गावामध्ये जर जाणकारांनी कुणी मूर्ती बसवली असेल, जाणकार का म्हणतोय माहिती का विठुरायाची? आम्ही एका गावात गेलतो, नाव नाही सांगत, आपल्याच तालुक्यातलं पुरंदरमधलं, एका गावात गेलो, पांडुरंगाचं दर्शन घ्यायला गेलो, डोळं वरती केलं, रुक्मिणी डाव्या बाजूला, पांडुरंग उजव्या बाजूला, परत डोकं ठेवलं वरती. तसंच म्हणजे ज्यांनी मूर्त्या बसवल्या त्यांनी पण उलट्या मूर्त्या बसवल्या. आता काय करायचं आणि काय प्राण प्रतिष्ठा करता? म्हणून जाणकारांनी मूर्ती बसवली तर त्याच्या डोक्यावर काय, विठुरायाच्या डोक्यावर काय, महादेवाची पिंड आहे, पिंड. एवढ्या वरती महादेवाला स्थान दिले. मग हनुमंतराय म्हणले माते काळजी करू नको, मी याचा मार्ग काढतो. हनुमंतराय लागलीच कुठे गेले? पुन्हा रामप्रभूंच्या दरबारात गेले. रामप्रभूंना म्हणले, रामप्रभूंना प्रभू मला आज तुम्हाला काहीतरी मागायचंय, मागायचंय. एवढा शब्द ऐकता क्षणी सीतामाता आणि रामप्रभू जाग्यावर उभे राहिले. सीतामाता रामप्रभू म्हणायचे, सीतामाता म्हणजे रामप्रभूंना की हनुमंतरायाला काहीतरी द्या, तुम्ही सगळ्यांना काही ना काही दिले. रामप्रभू म्हणायचे अगं त्याचं माझ्यावर एवढं ऋण आहे, मी त्याला काहीच देऊ शकत नाही, त्याच्या ऋणातून मुक्त होण्यासारखं माझ्याकडे काहीच नाही. पण आज तो स्वतः म्हणतो की मला काहीतरी मागायचंय. रामप्रभूंच्या डोळ्यातून पाणी, सीतामातेच्या काय पाहिजे, माग माग हनुमंता, तू फक्त म्हण तुला काय पाहिजे. हनुमंतराय म्हणले देवा मला फक्त एकच वरदान द्या, जो भक्त तुमचं नामस्मरण करेल ना त्याचं रक्षण करण्याचं सामर्थ्य माझ्यामध्ये द्या, एवढंच द्या, बाकी काहीच नका देऊ. हनुमंतरायांना प्रभू श्रीरामांनी गळ्याशी घट्ट मिठी मारली. अरे मागून मागून मागितलं तरी काय, मला मोठं राज्य नको, मला मोठी सृष्टी नको, मला कोणतं वरदान नको, मला फक्त काय द्या की तुमचा जो कोणी भक्त नाव घेला त्याचं रक्षण करण्याची ताकद मला द्या.
आणि एवढं वरदान रामप्रभूंनी हनुमंतरायाला दिलं. आता सकाळ उगवणार, हनुमंतराय काशी नरसी राजा बघ शरयू नदीमध्ये जायचं, कमरेपर्यंतच्या पाण्यामध्ये उभं राहायचं आणि फक्त काय म्हणायचं, रघुपती राघव राजा राम पतित पावन सीता, एवढंच म्हणायचं, काही करायचं नाही. हनुमंतराय तिथे गेले, शरयू नदीच्या तिथे गेलाय तो काशी राजा, कमरेपर्यंत पाण्यात तो भजन करतो, रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम. आता तिकडून कोण कोण आलं, आपले रामप्रभू आले, विश्वामित्र आले, नारद मुनी आले, वशिष्ठ मुनी आले, सगळी प्रजा आली. का राम आता रामप्रभू आता कोणाचा वध करणार आहे? काशी नरेश राजाचा वध करणार आहे. हनुमंतराय पण रामप्रभूंसोबत आलेत आणि काशी नरेश राजाला तिथं पाहिलं, रामप्रभू म्हणाले चांगली ना जागा निवडली, तुझी तर मुक्ती झालीच म्हणून समज. हनु आणि रामप्रभूंनी आपल्या भात्यातला बाण काढला, शरसंधान केलं आणि आता बाण कुणावर सोडणार होते? काशी नरेश राजावर सोडणार होते. तेवढ्यात एक मोठी उडी घेऊन आपल्या हनुमंतराय पुढे आले, म्हणले जय श्रीराम. हनुमंतरायांना म्हटले अरे हनुमंता बाजूलो, मला त्याला त्याला मी वध करणार आहे, तुला बाण लागेल, बाजूलो. नाही प्रभू, तुम्ही मला वचन दे, मी तुम्हाला वचन दिले की जो कोणी तुमचं नामस्मरण करेल त्याचं रक्षण मी करणार. अरे हनुमंत ठीक आहे, पण याला मारण्याचं वचन मी माझ्या गुरूंना दिलंय ना, मला काय माहिती नाही, त्याने तुमचं नाव घेतलं, मी त्याचं रक्षण करणार, तुम्हाला करायचे ते करा. आता र देव डो रामप्रभू बघतात, तेवढ्यात विश्वामित्र चार्जिंग द्यायला, रामा ह्याला मार, मला काय माहिती नाही, ह्याला मार, तुझा भक्त जरी आडो, मला काय सांगायचं नाही. रामप्रभू इकडं पाहतात तिकडं पाहतात, रामप्रभू पहिल्यांदा निष्फळ व्हायला लागले. अहो सगळ्यांना मारू, पण ज्याने प्रत्येक सावलीसारखा आपल्यासोबत रामायणात वनवासामध्ये इकडे तिकडे धावले, प्रत्येक क्षणाला आपला जीव वेठीस लावून आपलं रक्षण केले, रात्रंदिवस जागा राहून लक्ष्मणासाठी संजीवनी वनस्पती आणली, त्याचा प्राण वाचवला, त्याच्यावर कसा बाण मारायचा? त्यावेळी विश्वामित्र म्हणले रामा मला काय सांगू, तू त्याला बाण मार, जरी हनुमंत असला कुणी असला तरी मला काय सांगू. आणि रामप्रभूच्या डोळ्यातून घळाघळा पाणी होतं. रामप्रभू दोनदा तीनदा हनुमंता माझी आज्ञा आहे, तू बाजूलो बाजूलो. हनुमंत नाही नाही प्रभू, तुमचं ते नाव घेतो तोपर्यंत मी बाजूलाच होऊ शकत नाही. तुको आपले तुको बरं देह जावो अथवा राहो, पांडुरंगी दृढ भाव, माझा दृढ भाव तुमच्या नामावर आहे रामप्रभू, मला काय माहिती नाही. मग रामप्रभूंच्या डोळ्यातून घळघळा पाणी वाहते. विश्वामित्र रामा तुम्ही विचार करू नका, तुम्ही वचन दिले आणि आपल्या वचनासाठी रामप्रभूंनी तुमच्या माझ्या हनुमंतरायावर शरसंधान केलं. काशीनरेसाठी जो बाण शरसंधान केलं होता तो सुळसुळ करत बाण कुणावर सोडलाय? डोळ्यामध्ये पाणी पण हातातून बाण कुणावर सोडलाय तर आपल्या हनुमंतरायावर. पण जसा हनुमंतरायांच्या जवळ बाण गेला तो हनुमंतरायांना स्पर्श पण नाही केला हनुमंतरायांना आणि काशीनरेश राजाला गोल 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 वेढे टाकायला लागला. रामप्रभू म्हणतात हे कसं काय होते? पुन्हा दुसरा बाण, पुन्हा तिसरा, तीन बाण निष्फळ ठरले. त्यावेळेस रामप्रभूंना नारदमुनी बाजूला होते आणि म्हणले रामप्रभू अहो तुमच्या नामाचा महिमा अवघ्या विश्वाला कळावा, हनुमंतरायांच्या भक्तीचं खरं सामर्थ्य सगळ्या भक्तांना कळावं आणि काशी नरेश राजाच्या हृदयामधला असलेला भाव आपल्या चरणी लीन व्हावा, त्यासाठी ही रचलेली सगळी आम्ही काय होती, माया होती, लीला होती. आणि त्या लीलेतून एकच गोष्ट निघाली की कुणाच्या चरणी कसा भाव ठेवायचा, हृदयामध्ये नामस्मरण करायचं.